आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरेंचा आणखी एक आमदार शिंदेंच्या गळाला, उद्धव यांना आधीच कल्पना. लोकसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. असं असताना देखील विरोधकांची पडझड अद्याप थांबलेली नाही. काँग्रेसला नुकताच मुंबईमध्ये मोठा धक्का बसला असून पक्षाचे वरिष्ठ नेते बाबा सिद्दीकी बाहेर पडले आहेत. काँग्रेसला बसलेला धक्का ताजा असताना आता महाविकास आघाडीतील आणखी एक प्रमुख पक्ष असलेला शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. प्राप्त माहितीनुसार ठाकरे गटातील एक आमदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत या आमदाराची गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. लवकरच हा आमदार एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं नेतृत्व स्वीकारणार असल्याचेही समजते. उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी कोकण दौऱ्यावर एक वक्तव्य केलं होतं, जे सोडून गेले त्यांची फिकीर नाही, ज्यांना अजूनही जायचं आहे त्यांनी खुशाल जावं असं ते म्हणाले होते. त्यामुळे ठाकरे यांना आपल्या गटामध्ये असणारे काही लोक शिंदेच्या संपर्कात असल्याची भनक आधीच लागली आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही बाजूने आमदार पात्र ठरवले होते. मात्र शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांच्या व शिंदे समर्थक भरत गोगावले हेच अधिकृत व्हीप यावरही त्यांनी शिक्कामोर्तब केले होते. विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयामुळे गोगावले यांचा व्हीप ठाकरे समर्थक आमदारांना देखील लागू होणार आहे. याचाच फायदा घेऊन शिंदे गटाकडून ठाकरे समर्थक आमदारांना आपल्या गटामध्ये घेण्यासाठी दबाव बनवला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.